नमस्कार मंडळी, sonali kitchen katta recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ चांगल्या प्रकारे फर्मेंट होत नाही किंवा जाळीदार पीठ तयार होत नाही, त्यामुळे इडलीसुद्धा चांगले होत नाहीत. तर आज आपण खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत आणि दोन पदार्थ यामध्ये टाकून आपण जर इडलीचं पीठ माझ्या पद्धतीनं तयार केलं तर तुमच्याही इडल्या आणि इडलीचं पीठ अगदी परफेक्ट तयार होईल. चला तर मग रेसिपीला किंवा बॅटर बनवायला घेऊ. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. तर इथं मी जाड तांदूळ घेतलेले आहेत, ते रेशनचे जे तांदूळ असतात ते घेतलेले आहेत. इंद्रायणी सोडून तुम्ही दुसरे कोणतेही तांदूळ घेऊ शकता. घरातल्या एखाद्या वाटीचं प्रमाण सांगत आहे. चार वाटीला आपल्याला अर्धी वाटी उडदाची डाळ टाकायची आहे. तर मी इथं आठ वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी पूर्ण भरून एक वाटी अशी उडदाची डाळ घेतलेली आहे. अशा पद्धतीनं भरून एकदम उडदाची डाळ घ्यायची, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये आपल्याला सिक्रेट जो पदार्थ म्हणजे मेथीचे दाणे, अर्धा चमचे आपल्याला मेथीचे दाणे टाकायचे आहेत. त्यामुळे फर्मेंटेशन चांगल्या पद्धतीनं होते आणि छान अशी आपले इडलीसुद्धा मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होते. तर हे आता आपल्याला छान धुवून घ्यायचे आहेत. रेशनचे तांदूळ म्हणल्यावर त्यामुळं जास्त थोडंसं डस्ट असतो किंवा काळपट पाणी निघतं धुतल्यावर, त्यामुळे दोन पाण्याने धुवून छान स्वच्छ आपल्याला हे भिजायला टाकायचे आहेत. भिजवल्यावर अजिबात धुवायचे नाहीत. तर सहा ते पाच ते सहा तास जास्तीत जास्त तुम्ही कमीत कमी पाच तास, सहा तास, सात तास जेवढं तुम्हाला सकाळी भिजवता येईल तांदूळ तेवढं लवकर भिजवायचे. त्यामुळे इडलीचं बॅटर अगदी छान परफेक्ट तयार होतं. तर मी इथं सकाळी लवकरच तांदूळ आणि डाळ भिजायला टाकलं होतं. अगदी मॅश केल्यावर तांदूळ आपले हाताने सुद्धा मॅश व्हायला व्हायला पाहिजे, इतपत भिजायला पाहिजे. तर ह्याचमध्ये मी तांदूळ तांदूळ आणि डाळीमध्ये आपल्याला एक वाटी जे आपण कांदे पोहे बनवतो तो पोहे घेतलेले आहेत भिजून. हे नंतर भिजवलं तरीही चालेल, पोह्याला काही जास्त वेळ लागत नाही. तर एक वाटी घेतलेली आहे, कोणती बी तुम्ही भाजीची छोटी वाटी घेऊ शकता. तर एक वाटी छान असं भिजून घेतलेलं आहे. वाटण्याच्या अगोदर अर्धा तास तुम्ही भिजवलं तरीही चालेल. तर आता आपण बॅटर छान मिक्सरला मिक्सरला वाटताना सुद्धा एकदम असं रवाळ वाटायचं आहे, जास्तही बारीक आणि जास्तही जाडसर न वाटता एकदम रवाळ वाटायचं. आणि वाटताना दुसरं पाणी घ्यायचं नाही, तांदळावरचं जे पाणी असतं त्याच पाण्याने आपल्याला वाटायचं आहे, त्यामुळे पीठ जाळीदार होते. ही दुसरी टिप्स.
तर अशा पद्धतीने एकदम रवाळ असं हे मी पीठ संपूर्ण वाटून घेते आणि ह्यामध्ये आपण जे पोहे भिजवले होते ते सुद्धा ह्या पद्धतीने टाकून घ्यायचं आणि छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा आत्ताच टाकून घ्यायचं आहे. जे फर्मेंट झाल्यावर जेव्हा आपण इडली करतो तेव्हा पाणी वगैरे टाकायचं नाही. आणि तिसरी टिप्स म्हणजे रात्रीच आपल्याला ह्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे एकदम छान असं पिठाला जाळी पडते. सकाळी अजिबात मीठ टाकायचं नाही आणि सकाळी जर मीठ टाकलं तर जी अशी फर्मेंट होऊन जे पीठ फुगून येते ते मोडल्या जाते. अजिबात ह्यामध्ये आपणाला पाणी टाकायचं नाही किंवा सकाळी मीठ टाकायचं नाही. तर इथं मी संध्याकाळी चार ते पाच वाजता पीठ मिक्सरला वाटून ठेवलं होतं बघा. सकाळी आठ वाजता इडली करायला घेते तर किती मस्त अगदी अर्धी अर्धा जो डबा होता अर्धा होता ते फुल असा भरलेला आहे. तुम्ही कुकरमध्ये थोडंसं कुकर गरम करून घ्यायचं, मोठा जर कुकर असेल तर त्यामध्ये जे इडलीचं आपण बॅटर भरून भांडं ठेवतो, भांडं घेतो ते ठेवायचं त्यामध्ये आणि झाकण लावून ठेवायचं. या पद्धतीनं सुद्धा छान असं पीठ तयार होते. ही मी जी पद्धत सांगितलेली आहे ती सुद्धा वापरली तरीही अशा पद्धतीनं मस्त जाळीदार असं पीठ तयार होतं. ह्यापासून तुम्ही इडली, डोसे, आप्पे तुमच्या आवडीनुसार काही बनवू शकता. तर ह्या दोन तीन टिप्स वापरून आणि हे दोन पोहे आणि मेथीचे दाणे हे दोन जर टाकलं तुम्ही इडली बॅटरमध्ये अगदी परफेक्ट बॅटर तयार होईल आणि त्यापासून मस्त लुसलुशीत अशा जाळीदार इडल्या तयार होतात. एकदम मऊ लुसलुशीत अशा झटपट आपल्या ह्या इडल्या तयार होतात. अगदी पाच दहा मिनिटातच आपणाला हे पिठापासून आपण इडली फर्मेंट केलेल्या पिठापासून तयार करू शकतो. तर मस्त बघा मऊ लुसलुशीत किती जाळीदार आपल्या ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर ही तुम्हाला पद्धत किंवा माझ्या टिप्स कशा वाटल्या आणि ह्या वा टिप्स वापरून तुम्ही नक्की एकदा इडली करून बघा आणि कमेंट्स करून सांगा. चला तर मग भेटू असा झटपट व पारंपरिक व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.